नर्मदा मैयेच्या किनारी मांडव्य ऋषींची समाधी म्हणा किंवा तपस्थली, तपश्चर्येची जागा ही नर्मदा मैया आणि तिच्याबरोबर समोर ही तपस्थली आहे मांडव्य ऋषींची, ज्यांना आत्ताच आपली दत्त जयंती झाली, त्यामध्ये आपण कथा सांगतो आणि त्या कथेचा भाग जो आहे त्यावेळी जी शांडिल्य माता आपल्या पतीला घेऊन जात असताना जो शूलावर दिलेला जे तपस्वी असे साधू ते मांडव्य ऋषी, त्यांची तपस्थली आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर, सीताराम सीताराम.
अब बाबाजी बाबाजी, यहाँ की थोड़ी सी माहिती बताओ, थोड़ी सी.
ये मांडव ऋषि गुफा है, तपोभूमि है, खरगोन जिला, कसरावद तहसील, बड़गांव, नर्मदा मैया तट पे.
बड़गांव.
जय हो, धन्य हो.
जय अंदर जा सकते?
तपोभूमि, हाँ, आराम से जा सकते हो, दर्शन कर सकते हो.
यहाँ अनेक साधू तपश्चर्या करते हैं. हे आपले त्रिवेंद्र भाऊ नर्मदे हर इथून जात आहेत आणि मी सुद्धा इथून जाणार आहे. मला असं वाटतं आतमध्ये काळोख असेल, आहे उजेड, तर हे असंच जावं लागेल. ए नर्मदा मैया, हे बघा कशी गुंफा आहे, किती अवघड आहे, एवढी गुंफा अवघड आहे. हे बघा, हे त्रिवेंद्र भाऊ चाललेत, मीही तिथूनच जाणार आहे. हे बघा किती अवघड आहे. खाली यायचं म्हटल्यानंतर हे वैभव महाराज आता मोबाईल घेतील आणि खाली तपश्चर्याचा भाग आहे. मला आता असं उलटं यावं लागेल.
डोक्याला लागू.
डोक्याला लागू दे, त्याच्याशिवाय डोक्यातला दोष जाणार नाही. हे बघा किती भव्य आणि दिव्य आहे. आता इथे मी साष्टांग दंडवत घालणार आहे. मांडव्य ऋषींनी केली तपश्चर्या आणि आमचे हे वैभव महाराज, आमचे त्रिवेंद्र भाऊ. 2 मिनटं इथे आम्ही खाली बसणार आहोत, है की नाही? ज्या स्थळाला हे बघा अनेक नर्मदा परिक्रमावासी इथे येतात दर्शनाकरता. आता
तपश्चर्याला आम्ही बसलेले 5 मिनिटं.
हे हे बघा, पूर्ण असं दगडाचं बांधकाम आहे, खाली कोरलेलं आहे. वैभव महाराज आहेत, यांची दोन वेळा नर्मदा परिक्रमा झाली, तिसऱ्यांदा त्यांच्याबरोबर मी आहे. आणि हे त्रिवेंद्र भाऊ हे परिसरातील परिक्रमावासी आमच्याबरोबर आहेत. हा आनंद वेगळाच आहे. अनेक तपस्थळी आपल्याला पाहायला मिळतील असे म्हणजे आमचे मित्र, परममित्र वैभव महाराज. वास्तविक इथे बोलू नये, आम्ही थोडीशी शांती घेतो आणि व्हिडिओ पॉज करतो. नर्मदे हर. हे बघा, आमचे त्रिवेंद्र भाऊ आता या तपस्थळीची जी गुंफा आहे तिथून आता बाहेर पडत आहेत. तुम्हाला श्री बंधुराज महाराज जांभळे या चॅनलवरती हे बघायला मिळेल. हे आमचे वैभव महाराज पवार चौक आणि एक नर्मदा परिक्रमावासी चाललेले आहेत. त्याच मार्गातनं मला जावं लागेल. खूप अवघड आहे, गुंफा छोटी आहे. एवढी छोटी का करतात माहिती आहे? आपल्याकडे नम्रता यावी, वाकून जावं आपण संतांच्या भेटीला, वाकून जावं, ताठ मान करून जावं नाही. हे बघा, संतापासी असावी बहुमर्यादा, फलकटाचा धंदा उरफोडी, असंच प्रमाणे काहीतरी मला आठवत नाही. हे बघा, आता आम्ही बाहेर पडलो. ही अशी ही नर्मदा परिक्रमा आहे. असे यांची ही धुनी 12ही महिने तेवत आहे. याचे हे भस्म आपण आपल्या कपाळाला लावा. हे बघा, अशा पद्धतीने असे अनेक साधू मला बघायला मिळतील. साधू हे इथे तपश्चर्या करतात.
हम्म.
तुम्हाला तपश्चर्या करताना मिळते. हे आमचे भाऊ आहेत.
हा, तपस्या करते.
अनेक नर्मदा परिक्रमावासी इथे आलेले आहेत दर्शनाकरता.
हम्म. हम्म. हा, नर्मदे हर.
नर्मदे हर.